Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत येथील बार असोसिएशनच्या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदी ॲडव्होकेट राजकुमार म्हमाने व उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट नानासाहेब गडदे तसेच सचिवपदी सी व्ही कारंडे यांची निवड झाली. जत जिल्हा सांगली येथील जत बार असोसिएशनची निवडणूक आज रोजी पार पडली. सदर निवडणुकीमध्ये मतदान अधिकारी म्हणून ॲडव्होकेट मुंडेंचा व ॲडव्होकेट सुवेल शेख यांनी काम पाहिले. सदर निवडणुकीच्या सत्कार समारंभाच्या प्रसंगी advocate Bharat Gadade, advocate D D Gadade, advocate Nitwe and R D Kadam, I S Khatib, D Y Gadade, advocate Kare and Salunkhe उपस्थित होते. निवडणुकीमध्ये मतदान अधिकारी म्हणून ॲडव्होकेट मुंडेंच्या व ॲडव्होकेट सुवेल शेख यांनी काम पाहिले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.